Hello friends, hotel अभिसूचीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही तर माझे व्हिडिओ पाहता पण अजून लाईकही केलं नाही, सबस्क्राईबही केलं नाही, तर please like, share and subscribe. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर आपली आजची रेसिपी आहे ताकातली कढी. प्रथम मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी आपली घरी लावलेली एक वाटी दही ॲड केलेली आहे. त्याच वाटीने मी तीन वाटी पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही अशा पद्धतीने केलात तर खूप छान आपली कढी होऊन जाणार आहे. त्यामुळे हे अगदी योग्यच प्रमाण आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि मला आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. हे बघा, मी एका वाटीसाठी तीन वाटी पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर एक चमचा मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे. कढीमध्ये बेसन पीठ घातलं तर त्याची कन्सिस्टन्सी पण खूप छान येते आणि कढीला एक छान अशी चव पण येते. त्यामुळे बेसन पीठ हे नक्की ॲड करायचं. त्यानंतर मी जी दही आपण ॲड केलेली आहे त्याचं मी ताक बनवून घेणार आहे. तुम्ही रवीने किंवा मिक्सरमध्ये सुद्धा केलात तरी काही हरकत नाही. हे बेसन घातल्यामुळे हे पूर्ण आपल्या ताकामध्ये एकजीव होऊन जाणार आहे. त्यामुळे ताका दहीमध्येच बेसन ॲड करायचं आहे. त्यानंतर मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच जिरं मोहरी ॲड करायची आहे. मी माझ्या सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं सांगितलेलं आहे की फोडणी टाकताना प्रथम मोहरीच ॲड करायची. हे बघा, तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि अगदी एक चिमूट हिंग ॲड करायची आहे आणि छान असं ते जिरं मोहरी तडतडून द्यायचं आहे. भरपूर असे कढीपत्ता, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या त्याची मी पेस्ट केलेली आहे. लसणाच्या पेस्टमुळे खूप छान कढीला टेस्ट येते, त्यामुळे लसूण आवर्जून ॲड करायचा आहे. हे छान असं आता आपण भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक मिरचीसुद्धा ॲड केलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता, मिरची, लसूण तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे, ते सुद्धा एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर आता आपण जे आपण ताक बनवलेलं आहे ते ताक आता ॲड करायचं आहे फोडणीमध्ये. मी आज तुम्हाला कढी करण्यासाठी मेन तीन ट्रिक सांगणार आहे. तर कधीही कढी करताना गॅसची फ्लेम ही मिडियम हीटवर ठेवायची आहे आणि कढी करताना कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा पाच मिनटं हलवत राहायचं आहे आणि कधीही कढी उकळी येऊ द्यायची नाही. जर उकळी येऊन दिलात किंवा कंटिन्युअस हलवला नाहीत तर कढी फुटते तुमची. त्यामुळेच कढी करताना हे महत्त्वाचं आहे.
त्यामध्ये एक चमचा साखर ॲड केलेली आहे आणि कधीही कढी करताना अगदी शेवटी मीठ ॲड करायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने कढी बनवलात तर खूप छान टेस्ट येईल आणि घरचेसुद्धा खूप आवडीने खातील. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. चवीनुसार मी या मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. परत एकदा मी एक ते दीड मिनिटासाठी कंटिन्युअस हलवत राहणार आहे. कंटिन्युअस कढी अशी हलवत राहायची आहे, नाहीतरी तुम्हाला वाटतं की माझी कढी फुटते, तर हेच कारण आहे की तुम्ही फोडणी टाकलात की तुम्ही हलवत नाही, त्यामुळे तुमची कढी फुटते. त्यामुळे कधीही कंटिन्युअस कढी हलवत राहायची आहे. ही आता आपली कढी तयार झालेली आहे आणि उकळी येऊ द्यायची नाही आहे. आणि बारीक चिरलेले मी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की आपली ही ताकातली कढी कशी झालेली आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.